पत्र देऊन संघटनेला बोलवलं असताना सुद्धा या ठिकाणी कुठलेही अधिकारी, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि कॅपो कुणीही उपस्थित नाही. सकाळी बरोबर 10 वाजता या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि 4-6 महिने झाले, वर्ष झाले, 2 वर्ष झालं, सातारा तालुक्यातले पेन्शनरांचे आर्थिक प्रश्न अजिबात सुटत नाही. या दृष्टीनं आम्हाला काहीतरी उपाय करावा लागेल आणि म्हणून बोल नका, म्हणून आता आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ठोस, त्याशिवाय आपल्या सातारा तालुक्याचे प्रश्न सुटू शकत नाही. आणि म्हणून आज आपण असं करूया, आहे हे सगळे डायरेक्ट जिल्हा परिषदेला सीओ कडे जायचंय, कोणी चुकायचं नाही. सीओला सुद्धा समजलं पाहिजे की या ठिकाणच्या लोक अजिबात काम करत नाहीत आणि त्याच्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे, तरच आपले प्रश्न सुटू शकतील, अन्यथा सुटणार नाही. आणि कुणाला काय बोलायचं असेल तर बोलू घ्या.
समाजाला सांगा, वेळेवर बीडीओ आले होते आणि त्यांनी आल्या आल्या मिटिंग सुरू केली. त्याला विषय पत्रिका नाही, काही नाही. आणि दोन चार प्रश्न झाल्यानंतर ज्यावेळेला बीडीओला वाटलं की आपल्यावर सगळं उलटतंय, त्यावेळेला बीडीओने स्पष्ट कबुली दिली की आमच्याकडचा स्टाफ क्रियाशील नाही. आता क्रियाशील नाही का क्रियाशील आहे हे ठरवणारे हे कोण? त्याला निवड मंडळाने नोकरीवर घेतले, त्याची नक्कीच त्याची काहीतरी पात्रता असली पाहिजे. मग आपण काय चुकतोय हे आंतरिक त्या बीडीओने आपला आंतरिक तपासणी करायला पाहिजे होती. आपल्याला ह्या माणसाकडून काम करून घेण्यासाठी आपण काय करायला लागतो. आणि या दृष्टिकोनातून त्याच्या अगोदर 6 महिन्यापूर्वी पेन्शन अदालत झाली, त्यावेळेला हे बीडीओ काय बोलले नाहीत. जर कार्यक्षम तुमच्या स्टॉप होता तर तो आता त्यावेळेला आम्हाला काय सांगितलं नाही तुम्ही? आता तुम्हाला कळला का स्टॉप अकार्यक्षम आहे हे तुम्हाला आता कळलं का? तुम्ही हातात आल्यापासून कळलं, तर त्यावेळेपासून कळलं. तुमचे बीडीओ आता आम्हाला सांगा. ऐन वेळेला आम्ही सगळे जमलोय, कोणी जेवलंय, कोणी जेवायला नाही, कोणाला शुगर आहे, आता काही ज्यांना शुगर आहे त्यांना फिट येईल, कशाला कोरड पडली आहे. या 80-80 83 वर्षाचे या माणसाला जो वय आहे, त्या माणसानी कोणाकडे बघायचं असेल बीडीओ साहेबांना किंवा सेवानिवृत्तांचे प्रश्न सोडवावेत असं घटनेत लिहिलेलं आहे किंवा त्यांच्या जॉबच्या मध्ये आहे. आणि हेच असे माणसं जर जायला लागली, त्याने त्याचं जर नियोजन होतं, आता एक फोन आला होता त्यांचा आणि त्यांच्याशी त्यांनी सांगितलं की साहेबांचा फोन आलेला आहे, पालकमंत्र्यांच्या सभेत आज कुठेतरी त्यांचं जायचं नियोजन होतं आणि ते गेले. जर असं होतं तर त्यांनी आज तारीख का दिली आणि बदलली का नाही? मग आज समजा अचानक पालकमंत्र्यांचं पत्र तुम्हाला आलं तर तुम्ही बाबा आजच्या आज पेन्शन अदालत आणखी साहेबांना फोनवर आम्हाला कळलं असतं तर आम्ही इथं आलो नसतो. आणि या दृष्टिकोनातून हा अनागोंदी कारभार चाललेला आहे. तर या प्रशासनामध्ये जबाबदार व्यक्तीनं जबाबदारपणेच काम केलं पाहिजे. त्यांनी तक्रारी आम्हाला कशाला सांगायच्या? स्टॉप कार्यक्षम नाही हे स्टॉप आम्हाला सांगायचं नाही की बीडीओला सांग, शिवला सांगायचं. आम्हाला सांगून काय करायचं आहे? आम्ही काय त्याच्यावर क्लर्कची नेमणूक करणार आहे का? आम्ही त्यांची काय परीक्षा घेणार आहे का? कार्यक्षम आहे का कार्यक्षम आहे? तुम्ही योग्य ठिकाणी तक्रार सांगितली नाही. शिवाला सांगायला पाहिजे होतं की बाबा हे काम करत नाही, मला दुसरीकडे बदला, नाहीतर स्टॉप तरी बदलून द्या. आणि अशा दृष्टिकोनातून सर्वस्वी आणि आमच्या या हाला आमचे जे आज दिवसभर हाल चाललेले आहेत त्याला सर्वस्वी बीडीओ जबाबदार आहेत असं माझं मत आहे.
जात असतील तर ही फार दुर्दैवाची बाब आहे. एकतर हे सगळे वयोवृद्ध 60, 70, 75, 80 वर्षाचे आहेत आणि यांना या ठिकाणी 85 वर्षाचे आहेत. अशा लोकांना इथं बोलून जर फसवणूक होत असेल, प्रश्न जर सुटायचे राहिले, ती बाब वेगळीच आहे. माझ्या मते 8-9 वर्ष ही चालू तीन व्हिडिओचा कारभार तुम्ही पाहिला रिटायर झाल्यानंतर गावडे.
एक लक्षात घ्या, याच संदर्भात बीडीओ साहेब कॅबो साहेबांशी चर्चा झालेली आहे.
काही असू द्या, आमचा गाव कोणा आमदाराला एकत्रित येऊ शकणार नाही एवढा आज या निवडणुकीने काही करू शकतो.
आपण 15 दिवसांनी आपण पुढची मिटिंग घेणार आहे.
कर्मचाऱ्यांची गाडी प्रत्येक अधिकाऱ्यांना माहिती आहे. एवढ्या आमच्या गाड्या बंद करायची वेळ आली तरी कुठे गोंधळ होत आहे. तुम्ही काम दाखवा ना.
त्या बदला संदर्भातच मॅडम जे साहेबांनी सांगितलं की माझ्याकडं
मला सगळी कळतं. आज क्लर्क साहेबांनीच नाही ना, त्यांनी बरं नाही. त्या लेडीज आहेत, त्यांना त्यांनी आमचा फोन स्वतःचा ऑपरेशन करायला पाहिजे. आणि त्यांच्यामुळे त्यांना किती त्रास होतो. त्या लेडीज आहेत, ॲट्रॉसिटी आहे, शिवाय आणखी अनुकंपा तत्वाखाली आहे. प्रत्येकाने आधी आपल्यात बदल केला पाहिजे. आणि ते काय करणार? ते जरी गेले असले तर आजपासून अधिकारी आम्ही सुद्धा त्यांना एवढं बोलतो, का बोलतो? ती संधी आहे आम्हाला. कारण का?
त्यांनी आज तुमच्या सगळ्यांचा कामाचं गुणांकन केलंय, तुम्हाला वेतन अदा केलंय, तुमच्या प्रशिक्षण कामकाजाची नोंद केली. अशा अधिकाऱ्याला तुम्हाला सगळ्यांच्या समोर झटकून जावं लागतं. का बरं? हा त्याची बाजू कोण समजून घेणार? तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि तुम्ही स्वतः चांगली सभा असून सुद्धा तुम्हाला पेन्शन अदालतीचं महत्व कळत नाही. तुम्ही रात्री सांगायला लागले होती तारीख. तेवढा अन्याय आमच्यावर. आमचं कुठलाही कर्मचारी कधी बघा, याच्यातले सगळे लोक योग करत नाही. हा सगळे चालायला जाऊ शकत नाही. काहींना आजार आहे, ती गाडी स्वतः कोण जबाबदार?
माझे मिस्टर शिक्षक होते. एक वर्ष होऊन गेले तरी अजून एक सुद्धा पेन्शन किंवा काय सुद्धा आम्हाला भेटलेलं नाही. आता सध्या ते जास्त आजारी असल्यामुळं मी काय करायचं? दोन मुलं माझी घरामध्ये आहेत. दोन्ही भांडी सगळी मी करून त्यांचं घर खर्च, औषधाचं सगळं बिल करते. तर ह्याकरता तुम्ही काय सर्वस्व कराल ते तुमचं तुम्हीच आता ठरवा. शेवटी जर समजा काही माझ्या माणसाला बरं वाईट झालं तर मी मात्र गप्प बसणार नाही. हा निर्णय तुमचा की माझ्या मुलाबाळाचा की माझ्या मिस्टरांचा आहे, हा तुम्ही तुमचं सर्वस्व करून शनी घ्यायचा आहे.